आणि आता वळूयात अर्थातच गणेशोत्सवाकडे, कारण आजच्या दिवशी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि खास करून मुंबईतल्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. लालबागच्या राजाचा दरबार हा पूर्णपणे सज्ज झालेला आणि दर्शनार्थींच्या या रांगेनं फुललेला पाहायला मिळतोय. सध्या लालबागची ही दृश्य आपण बघतोय. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आणि त्याची एक छबी पाहण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येनं भाविक हे अगदी रात्रीपासून रांगा लावून आहेत. आजचा हा महत्त्वाचा दिवस, भाद्रपद भाद्रपद महिन्यातली गणेश चतुर्थी आणि अर्थातच या दिवसाचं औचित्य साधत दर्शनार्थींची गर्दी वाढलेली आहे. कारण पुढचे दहा दिवस लालबागच्या राजाचं दर्शन घेणं हे अर्थातच दुराप असतं. आता सुद्धा काही तासांच्या रांगा लागलेल्या आहेत लालबागच्या राजाच्या चरणी जाण्यासाठी, लीन होण्यासाठी आणि याच रांगांमधनं तासन तास उभे राहून आपण बघतोय ही गर्दी जी आहे ती पाहायला मिळतेय. रेकॉर्ड ब्रेक अशा स्वरूपाची गर्दी येत्या काळात होईल असा अंदाजही व्यक्त केला जातोय. त्यामुळे अर्थातच बाप्पाच्या दर्शनासाठी जमलेले मोठ्या संख्येनं भाविक आणि या भाविकांचा एक विश्वास आपल्या बाप्पावरती, बाप्पाची एक झलक दिसावी, त्याच्या चरणांपाशी नतमस्तक व्हावं यासाठी जमलेली ही अलोट गर्दी. तर चरण स्पर्श दर्शनाची एक वेगळी रांग आहे, तसंच केवळ मुखदर्शनाची एक वेगळी रांग आहे आणि त्यामुळे जी मुखदर्शनाची रांग आहे ती पटापट पुढे सरकताना आपल्याला पाहायला मिळते. तशीच चरण दर्शन रांग जी आहे ती सुद्धा अशाच पद्धतीनं लवकर पुढे जावी यासाठीचे प्रयत्न हे कार्यकर्त्यांकडनं केले जात असतात, जेणेयोगे भाविकांना दर्शन घेता येईल. तर गणेशोत्सवाचा हा उत्साह हा सगळीकडे दिसतोय आणि ठिकठिकाणी घरोघरी सुद्धा बाप्पा विराजमान व्हायला सुरुवात झाली आहे. हा उत्साह कशा पद्धतीनं आहे पाहत राहणार आहोत. तुर्तास घेतो एक ब्रेक, पाहत राहा NDTV Marathi.